नमस्कार, मी रमेश पंडित बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया महाकुंभ मेळाव्यातील विशेष ग्राउंड रिपोर्ट. संपूर्ण भारतामध्ये सध्या महाकुंभ मेळाव्याचं या ठिकाणी अनेक विषय चर्चेत येत आहेत. यामध्ये देश विदेशातून आलेले अनेक साधू संत आपल्या विशिष्ट पद्धतीने त्यांची ओळख त्यांनी निर्माण केली आहे. अशाच पद्धतीनं या प्रत्येक साधू संतांची भेट घेण्यासाठी देश विदेशातून अनेक पत्रकार बांधव त्यांची ग्राउंड रिपोर्टिंग करत आहेत. अनेक साधू त्या ठिकाणी आपल्या विशिष्ट ओळखीने प्रसिद्ध झाले आहेत, सोशल मीडियावर चर्चेमध्ये आलेले आहेत. अशाच एका आपण साधूबद्दल माहिती घेऊया. त्यांचं नाव आहे अमरदीप संत. या अमरदीप साधूंनी चक्क आपल्या डोक्यातील जटावर विविध प्रकारचे छोटे छोटे झाडं उगवले आहेत. चक्क ज्या पद्धतीने जमिनीमध्ये झाडं उगवावे त्याच पद्धतीने त्यांनी त्यांच्या डोक्यावर गहू असतील, हरभरा असतील यासारख्या छोट्या छोट्या पिकांची उगवण त्या ठिकाणी झालेली आहे. आणि हे सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक चर्चेचा विषय ठरले आहेत. अनेक जण त्यांना झाडवाले बाबा सुद्धा म्हणत आहेत. अनेक साधू संत या ठिकाणी आपली विशिष्ट ओळख प्रभाव पाडत आहेत, परंतु अमरदीप संतांनी एक विशिष्ट ओळख या ठिकाणी निर्माण केलेली आहे. सध्या प्रयागराज त्रिवेणी या ठिकाणी अनेक साधू संतांचा मेळावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा सुंदर नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी देश विदेशातून अनेक नागरिक त्या ठिकाणी आलेले आहेत. अनेक साधूंनी आपली एक वेगळी छाप सध्या सोडलेली आहे. मकर संक्रांतीच्या शुभ पर्वावर सुरू झालेल्या या कुंभमेळाव्यामध्ये अमरदीप संतांनी एक विशिष्ट आपली ओळख निर्माण केलेली आहे. तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आयोजित झालेल्या या कुंभमेळाव्यामध्ये अनेक साधू संतांनी आपल्या विशिष्ट शैलीमुळे अनेकांचे लक्ष वेधले आहे. विजय वाठोरे, हिमायतनगर.